नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या सिरीजचं हे पहिलं लेक्चर घेणार आहोत आणि हे पाचवीच्या पहिल्या टॉपिकवरती आधारित असेल. पाचवीचा पहिला टॉपिक जो आहे तो आहे रोमनसंख्याचिन्हे. आता बाजूला तुम्हाला जी घड्याळ दिसत आहे या घड्याळीमध्ये तुम्ही असं म्हणतात की 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले, पण याच्यात 1 2 3 तर कुठं दिसत नाही आहेत. यात विशिष्ट चिन्ह आहेत, काही अक्षरं लिहिलेलं आहेत. ही अक्षरं जी आहेत ती त्यांनाच रोमनसंख्याचिन्ह असं म्हटलं जातं. पूर्वी युरोपमध्ये काय व्हायचं, संख्या लेखन जी व्हायची तेव्हा शून्याचा शोध लागलेला नव्हता आणि संख्या लिहिण्यासाठी विशिष्ट अक्षरांचा वापर व्हायचा. हे जे अक्षरं आहेत हे अक्षर म्हणजेच रोमनसंख्याचिन्ह. चला तर आज पाचवीला आपल्याला 1 ते 20 पर्यंतच्या रोमन संख्या कशा लिहायच्या याचे काही नियम दिलेले आहेत, म्हणजे 4 नियम आपल्या पुस्तकात आहेत. आता स्टेप बाय स्टेप आपण एक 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 नियम शिकूया. पहिले आपल्याला कोणत्या चिन्हांचा वापर करून संख्या लिहिणं शिकायचं आहे हे आपल्याला बघू. आपल्याला फक्त 3च संख्या चिन्हांचा वापर करून संख्या लिहिणं शिकायचं आहे. ते 3 चिन्ह म्हणजे कोणते, तर 1 साठी आता समजा ही बघा, ही संख्या 1 आहे, संख्या 1 साठी आय लिहिलं जातं. संख्या 5 आहे, संख्या 5 साठी व्ही लिहिलं जातं. आता व्ही पुस्तकात तुम्हाला असं लिहिलेलं दिसेल, पण असं लिहिणं हे थोडं हार्ड जातं, म्हणून आपण काय करूया तर या व्हीला असं लिहूया. मग तुम्ही म्हणाल असं चालतं का, तर हो, मॅक्सिमम रोमन संख्या या अशाच लिहिल्या जातात ज्या लिहायला सोपे, म्हणजे व्ही काढायचं त्याला 2 रेष मारून टाकायच्या. चला असंच आपण 10 लिहित असतो, 10ला एक्स लिहिलं जातं. तुम्हाला पुस्तकामध्ये कसं लिहिलेलं दिसेल असं, पण असं लिहायचं का नाही बाळांनो, बघा याला असं लिहायचं, समजलं? तुम्ही म्हणाल सर पुस्तकात तर असं दिलंय, असं का बरं? दोन्हीही लिहिलं तरी चालतं, पण असं लिहिण्याला सोपं जातं, म्हणून आपण ह्या पद्धतीचा काय करूया, वापर करूया. आलं लक्षात तुमच्या? 1 साठी आय लिहिलं जातं, 5 साठी व्ही लिहिलं जातं आणि 10 साठी एक्स लिहिलं जातं. आपण 3 आकडे बघितले, 1 5 10. 1 साठी आय, 5 साठी व्ही आणि 10 साठी एक्स. इथपर्यंत समजलं? चला आपण आता याच्यात नियम नंबर 1 शिकू. बघा मित्रांनो, आपल्याला पाचवीच्या पुस्तकामध्ये नियम क्रमांक 1 सांगितला आहे. हा नियम काय सांगतो, आय व एक्स यापैकी एखादं चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्यांची काय होते, बेरीज, आणि बेरीज करून काय संख्या लिहितात, असा आपला नियम सांगतो. म्हणजे कसं, आता समजा आपण आय लिहितो, आय म्हणजे काय तर 1, पण आपण या आय समोर आणखी एक आय लिहिला म्हणजे 2 आय झाले, म्हणजे 2 आयचा हा 1 प्लस आणखी 1, हे किती झाले 2, म्हणून हे 2 या संख्येचं चिन्ह हे आहे. असंच काय तर आपण असे 3 आय लिहिले म्हणजे काय, 1 प्लस 1 प्लस 1 बरोबर 3, म्हणजे प्रत्येक एक एकचा एक आहे, असे किती झाले 3 आहे, म्हणून हे 3.
हे समजलं? सेम असंच असे हेच एक्सच्या बाबतीत तुम्ही जर एक्स लिहिला तर एक्स कशासाठी वापरतात? 10साठी. जर आणखी 2 एक्स लिहिले तर ऑब्विसली 20साठी. म्हणजे एका एक्सचा 10 दुसऱ्या एक्सचा 10 बरोबर 20. म्हणून 20 ही संख्या रोमन अंकामध्ये अशी लिहितात. हे अक्षरामध्ये, हे रोमन संख्येमध्ये, हे अक्षरामध्ये, हे रोमन संख्येमध्ये, अक्षरामध्ये रोमन संख्येमध्ये, अक्षरामध्ये रोमन संख्येमध्ये, अक्षरामध्ये रोमन संख्येमध्ये असं लिहायचं असतं. सेम आता तुम्ही एक्स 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 असं जर लिहिलं तर हे किती होतील? ऑब्विसली आता 10 प्लस 10 करायची गरज नाही, तुम्हाला हे समजून गेलं हे किती होतील? 30. अशा हा नियम सांगतो की आय किंवा एक्स यापैकी एखादे चिन्ह किती वेळा? 2 वेळा किंवा 3 वेळा एका पुढे एक लिहिले असते त्याची काय करतात? बेरीज. बेरीज करून काय लिहितात? संख्या लिहितात. मग आपण असं लिहू शकतो का? X plus x plus x आणखी एक एक्स किती झाले? 4 बरोबर 40. हे लिहू शकतो का आपण? तर नाही. का? कारण हा नियम सांगतो की हे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या लिहितात. म्हणजे या नियमातच आपल्याला पाचवीच्या पुस्तकात नियम नंबर 2 हे सांगतो की आय किंवा एक्स एका पुढे एक फक्त आणि फक्त जास्तीत जास्त 3 वेळास लिहिता येतो. 3 पेक्षा जास्त वेळेस लिहिता येतो का? तर नाही. मग आपण इथं 3 पेक्षा जास्त वेळेस लिहिला तर हे 40 होईल का? नाही. 40 साठी एक वेगळं चिन्ह आहे, ते आपण नंतर शिकू. पण पहिले आपण हे शिकू की ह्या नियम फक्त 3 पर्यंतच आहे. म्हणजे एक्स आणि आय 3 पेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही. हा नियम क्रमांक 2 आहे. या नियम क्रमांक 2 मध्येच पुस्तकामध्ये आणखी एक असं सांगितलंय की व्ही हे चिन्ह आहे. आता आपण 3 चिन्ह शिकलो, एक आय शिकलो, एक एक्स शिकलो आणि तिसरं चिन्ह आपण व्ही शिकलो, जे की 5 साठी वापरतो. पण हे एका पुढे एक लिहिता येईल का? तर नाही. व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहिता येत नाही. अशा प्रकारे आपण किती नियम शिकलो? 2. एक नियम हा आय आणि एक्स एका पुढे एक दोनदा किंवा तीनदा लिहायचे, त्यांची बेरीज करून संख्या मिळते. पण व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाही. आणि हे दोन चिन्हे जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतात, त्याच्यापेक्षा जास्त लिहिता येत नाही. म्हणजे आपण हे चार चार वेळेस लिहिलं 40 म्हटलं, हे बरोबर का? तर नाही. हे काय चूक आहे, असं लिहिता येत नाही. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता आपण नियम क्रमांक 1 आणि नियम क्रमांक 2 शिकलेलो आहोत. नियम क्रमांक 2 काय आहे? तर नियम क्रमांक 2 फक्त हाच आहे की या संख्या आय आणि एक्स या ज्या संख्या आहे या 3 पेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही आणि व्ही हा एका पुढं एक लिहित नाही. म्हणजे व्ही हा फक्त सिंगल लिहिल्या जाईल. व्ही सोबत इतर येतील पण व्ही पुढं व्ही म्हणजे तुम्हाला असं दिसणार नाही. म्हणजे हे व्ही हे व्ही असं तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे व्ही 5 5 हे 10 नाही, कारण आपण 10 साठी ऑलरेडी संख्या वापरलेली आहे एक्स, म्हणून हे चूक ठरतं. हे लक्षात आलं?
चला तर आता पुढचा नियम, नियम क्रमांक 3 घेऊ. बघा आता हा नियम नंबर 3 आहे. नियम नंबर 3 आपण बघत होतो. बघा नियम नंबर 3 आपण बघत होतो. काय सांगतो नियम नंबर 3? I घ्या किंवा व्ही घ्या. आपण पहिला जो नियम बघितला तो कोणता होता? आय आणि एक्सचा. हा नियम कोणता आहे? आय आणि व्हीचा. आता आय आणि व्ही यापैकी एखादं, हे घ्या किंवा हे घ्या, कोणीही चालतं. आय किंवा व्ही यापैकी एखादं कोणतंही एक घ्यायचं. चिन्ह मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिलं, इथं शब्द महत्वाचा आहे, कुणीकडं? उजवीकडे. उजवीकडे म्हणजे कुणीकडं? इकडं. हा माझा कोणता हात आहे? आपण ज्या हाताने लिहितो तो हात कोणता असतो? उजवी. काही काही डाव्या हाताने लिहितात तर त्यांचा डावा हात तो त्यांनाच माहीत असतो की कोणता आपला डावा आहे, तो हात घ्यायचा नाही, कोणत्या उजव्या हाताला घ्यायचं. म्हणजे मॅक्सिमम लोक हे उजव्या हाताला लिहितात. तर आय आणि व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिले, उजवीकडे म्हणजे इकडल्या साईडला, तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हात मिळवली जाते. आता त्यांना म्हणायचं काय आहे? मोठ्या संख्येच्या उजवीकडे म्हणायचंय. मग आता याच्यापेक्षा मोठी संख्या लागेल की नाही? तर लागेल. आता बघा आय घेतला, आपल्याला आय जर लिहायचं, आयपेक्षा मोठी संख्या व्ही आहे का? तर हो. आता हा आपण व्ही घेतला, व्हीची किंमत किती आहे? 5. आणि याच्या पुढे काय लिहू आपण? आता व्ही मोठा आहे, ठीक आहे, मोठ्या संख्येच्या उजवीकडे. आता ही मोठ्या संख्या, मोठ्या संख्येच्या उजवीकडे आपण आय लिहू, हे लिहिला आय. मग हे काय झालं? व्ही आय. म्हणजे व्हीची किंमत किती आहे? व्हीची किंमत किती आहे? चला 5. आणि आयची किंमत किती आहे? 1. मग किती झाले? 6. आलं लक्षात? म्हणून 6 हे असं लिहिलं जातं. आपण नियम नंबर 1 शिकलो होतो, ज्याच्यामध्ये आपण काय शिकलो होतो की आय एका पुढे एक आपण जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो? 3 वेळा. मग आता तो नियम याच्यातही या नियमातही आपण घुसू शकतो. म्हणजे कसं, व्ही आहे याच्यासमोर आपण एक आय घेतलं, आपण याच्यासमोर आणखी एक आय घेऊ शकतो. म्हणजे जसं असं बघा, आता ही जी संख्या तयार झाली ही कशी कशी गेली? व्हीचे 5, आयचा 1 आणि ह्या आयचा 1, म्हणजे टोटल किती झाले हे 7. म्हणून 7 साठी कोणतं चिन्ह वापरलं जाईल? तर हे चिन्ह वापरलं जाईल. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे हा नियम बी आणि या नियमामध्ये मागचा नियम आहे. असंच आपण आता व्हीचं बघू. आता समजा तुम्ही अशी एक संख्या घेतली, कोणती की एक्स, एक्स ही संख्या घेतली, एक्स म्हणजे किती? 10. त्याच्यानंतर काय केलं? व्ही लिहिलं. बघा मोठ्या संख्येच्या उजवीकडे, मोठ्या संख्येच्या उजवीकडे सांगतोय नियम. मग 10 ही मोठी संख्या आहे की नाही 5 पेक्षा? बरोबर. मग मोठ्या संख्येच्या उजवीकडे आपण किती लिहिले? 5. बरोबर आहे. मग हे 10 आणि हे किती? 5. बरोबर. किती झाले? 10 आणि 5 15. म्हणून 15 हे रोमन संख्येमध्ये असे लिहिले जातात.
आता हे असं परत लिहिता येतं का बघा, तर एक्स, एक्स समोर आपण हा वापरू शकतो का? वापरू शकतो, कारण एक्स म्हणजे 10 आणि आय म्हणजे 1, मग हे झालं 1, म्हणजे हे 10 आणि 1 किती झाले? 11. हे बघा, याचे 10 आणि ह्या आयचे 1 म्हणजे बरोबर किती झाले? 11. म्हणून 11 हे चिन्ह असं लिहिलं जातं. आला का नियम नंबर 3 लक्षात? नियम नंबर 3 सांगतो, आय आणि व्ही हे एखाद्या मोठ्या संख्येच्या उजवीकडे जर लिहिले तर ते त्याच्यात मिळतात आणि एक संख्या लिहिली जाते. मग असं तुम्ही 11 लिहिलं, असं तुम्ही 12 लिहू शकता, बरोबर. एक्स मध्ये आणखी एक आय मिळवलं तर 12 होईल, आणखी एक मिळवलं तर 13 होईल, आणखी एक मिळवलं तर 14 होईल का? नाही. 14 होईल का? नाही, कारण आपण फक्त जास्तीत जास्त 3 वेळा आय एका पुढे एक लिहू शकतो. म्हणजे आपण 11 लिहिणं शिकलो, 12 लिहिणं शिकलो, 13 लिहिणं शिकलो. आलं लक्षात? चला तर पुढं आता आपण शेवटचा नियम शिकूया. चौथा नियम काय सांगतो, तर आय हे चिन्ह एक्स आणि व्ही याच्या डावीकडे, आता कोणीकडे? पहिला नियम उजवीकडला होता, आता डावीकडला, म्हणजे एक आय हे चिन्ह एक्स आणि एक व्ही आणि एक्सच्या डावीकडे लिहिले तर त्यांची किंमत व्ही आणि एक्स मधून काय करतात, व्ही किंवा एक्स मधून काय करतात, वजा करतात. पण असं किती वेळा करता येतं? फक्त एकच वेळा. म्हणजे जर आपण हा व्ही लिहिला, व्ही म्हणजे किती? 5, आणि 5च्या कुणीकडे म्हणतो ते डावीकडं, मग डावीकडली साईड कुणीकडे असते? इकडं. मग इथं काय लिहिलं आपण? आय लिहिलं. बघा आता याचा अर्थ काय होतो, व्ही म्हणजे 5, पण डावीकडे लिहिला म्हणून त्याची किंमत 1, आयची किंमत 1 मायनस केली, मग एक किती झाले? 4. म्हणून आपण 4 साठी हे चिन्ह वापरू शकतो. असंच 10, आता हे 10 घेतलं, 10च्या इकडं आय लिहिलं, आय बघा 10ची किंमत किती, एक्सची किंमत किती 10, आणि 10 मधून I किती 1, मग तो मायनस करायचा, किती झाले 9. म्हणून 9 हे चिन्ह रोमन संख्येमध्ये असं लिहिलं जातं. समजलं? हे रोमन संख्येमध्ये असं लिहिलं जातं. आपण बघा, आपण एक नियम शिकलो, याच्या मागचा नियम शिकलो. काय नियम होता आपला तो? व्ही ए, व्ही समोर आपण आय लिहिलं होतं. मग आपण काय म्हणलं, हे 5 आहे, हे किती, सॉरी आपण काय शिकलो होतो, 1 शिकलो, एक्सच्या समोर आय लिहिलं आणि तुम्हाला काय सांगितलं मी, 10 आणि 1 11. मग नंतर काय सांगितलं, हे एक्स आणि याच्या समोर 2 आय लिहिले म्हणजे किती झाले 12. आता हे एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यासमोर किती लिहिले 3 म्हणजे किती झाले 13. पण याच्यासमोर आपण हे आय 3 पेक्षा जास्त वेळा घेऊ शकतो का? पूर्वीच्या नियमामध्ये 2 नंबरचा नियम 3 पेक्षा जास्त वेळा घेता येत नाही. मग आपल्याला 14 लिहायचे होते, पण आपल्याला लिहिता येतात का 14? तर नाही. मग हे 14 आपण कुठून लिहायचे, तर या नियमाचा वापर करून लिहायचे. आपल्याला एक माहिती आहे की 15 कसे लिहायचे. आपण 15 कसे लिहिले, एक्स म्हणजे 10, एक्सच्या पुढे आपण व्ही लिहू शकतो का? हो, व्ही एक वेळा लिहिता येतो. मग व्हीच्या पुढं एक्सच्या पुढं व्ही लिहिलं, हे किती झाले हे झाले 15. मग आपल्याला किती लिहायचे? 14. आता 14 लिहिताना काय करायचं, हे x 10 जशाला जसे ठेवायचे, 10 जशाला जसे. आता आपल्याला हे व्ही म्हणजे किती? 5. आपल्याला व्ही म्हणजे हे एक्स आपण इकडे जशाला जसं घेतलं, हे बघा इथं एक्स जशाला जसं घेतलं, पण आपल्याला इथं लिहायचं म्हणून मी कट करतो. आता एक्स मध्ये हे जर 5 लिहिले तर हे किती होतात? 15. एक्स आणि 5 किती? 15. पण याच्या पुढं जर आय लिहिला तर ते किती होईल? 16, कारण ती उजवी साईड आहे म्हणून आपण अलीकडे घेऊ. आय अलीकडे एक वेळा आपल्याला लिहिता येतो. आता इथं आय जर लिहिला तर हा मोठ्या संख्येतून काय होईल? वजा होईल. म्हणजे 5 मधून 1 गेला किती झाले? 4. आणि हे 10 किती? 10 आणि 4 14. म्हणजे कसं, आता बघा हे 10 एक्सचा, हे 10, आय म्हणजे किती? 1. पण हा 1 आपण लिहिल घेता येईल का? नाही, कारण मोठी संख्या आपली किती आहे? 5, म्हणून हे 5 आणि त्याच्या उजवीकडे लिहिलं आहे म्हणून -1. हे किती झाले? 14. 5तून 1 गेला 4, 10 आणि 1, 10 आणि 4 14 असं आहे. तर हे 14 साठीचं हे झालं. आता तुम्हाला हे समजलं नसेल, हे थोडं किचकट आहे, पण हे कसं लिहायचं आपण आणखी याला सविस्तर. आता 1 ते 20 आपला पहिला प्रश्न आहे, आपल्या एक्सरसाइजमध्ये पहिला प्रश्न आहे, 1 ते 20 पर्यंतच्या रोमन संख्या लिहा. आता मी तुम्हाला काही रोमन संख्या आहे ज्या लिहून दाखवतो. त्यांनी 1 ते 20 सांगितल्या, मी तुम्हाला 1 ते 50 पर्यंतच्या रोमन संख्या लिहून दाखवतो आणि त्याच्यात तुम्हाला बारकावे सांगतो की कसे आहेत. चला बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला रोमन संख्या कशा लिहायच्या ते सांगतो. 1 पासून आपण क्रमाने 1 पासून अगोदर 20 पर्यंतच्या रोमन संख्या लिहू, कारण आपल्याला 1 ते 20 आपल्या एक्सरसाइजचा पहिला प्रश्न आहे की 1 ते 20 पर्यंतच्या रोमन संख्या लिहा. आपण 20 पर्यंत लिहू आणि त्याच्या पुढेही कशा लिहायच्या ते मी तुम्हाला सांगतो. 1 साठी आपण काय लिहितो? आय. मग असं लिहायचं 1. ही झाली 1, ही झाली 1. तसं 2 साठी काय लिहितात आपण? आय एका पुढे 1 लिहू शकतो, म्हणजे 2 आय लिहिले. चला ही 2, म्हणजे 1ला रोमनमध्ये असं लिहितात, 2ला रोमनमध्ये असं लिहितात. 3ला काय करायचं तर आपला नियम सांगतो, एका पुढे एक आपण 3 वेळा लिहू शकतो, मग लिहा 3 वेळा, बरोबर. आता आपल्याला 4 लिहायचं, आपल्याला 4 कसं लिहायचं माहीत नाही, पण आपल्याला 5 कसं लिहायचं हे माहिती आहे. मग आता आपण अगोदर 5 लिहून घेऊ. हे बघा 5, 5ला आपण काय लिहितो? व्ही लिहितो. आणि मोठी संख्या, तो मोठी संख्येच्या पुढे जर आय लिहिलं तर ते काय होईल? 6. म्हणजे बघा हे 6, 6 लिहिलं, हे व्ही आहे, व्हीच्या पुढे आपण एक वेळा आय लिहू शकतो, म्हणजे हे आय लिहिलं, हे झालं 6. 2 वेळा लिहिलं, हे बघा हे झालं 7, व्ही 1 2, हे व्ही म्हणजे 5, 6 आणि 7 असं. पण 4 का बरं सोडलं तर आपला एक नियम होता की मोठ्या संख्येच्या अलीकडं आपण एक वेळा, मोठ्या संख्येच्या अलीकडं म्हणजे कोणीकडे, डावीकडं एक वेळा आपण आय लिहू शकतो. मग बघा आता हे व्ही घेतलं, याच्या अलीकडं आय लिहायचं, मग हे आय लिहिलं म्हणजे 5 मधून 1 काय होईल, मायनस. जसं या 5 मध्ये 1 टाकलं की 6 होतं, 5 मध्ये हे 2 टाकले की 7 होतं, तसं या 5 मधून 1 काढून 1 इकडच्या साईडला घेतला की हे किती होतं, 4. म्हणून हे 4 साठी असं लिहिलं जातं. पण हे फक्त एकदाच करता येतं. तुम्ही असं करू शकता का, हे 5 घेतले आणि चला हे 2 घेतो आणि मग हेच करतो, 5 मधून हे 2 काढून टाकतो, मग किती होईल, 5 मधून 2 काढून टाकल्यावर 3. अरे बाबा 3 साठी ऑलरेडी चिन्ह दिलेलं आहे, म्हणून हे फक्त एकच वेळा घेता येतं. 2 वेळा 3 वेळा घेऊन तुम्ही 3 वर 2 वर येण्याचा प्रयत्न करू नका, कारण मग असं जर झालं असतं तर 3 साठी 2 2 चिन्ह झाले असते, 3 साठी हेही चिन्ह झालं असतं आणि 3 साठी हेही चिन्ह झालं असतं. असं होऊ नये म्हणून आपला नियम काय सांगतो, 5च्या अलीकडं किंवा 10च्या अलीकडं आय एक्सच्या किंवा व्हीच्या अलीकडं म्हणजे उजवी डाव्या साईडला व्ही किंवा एक्सच्या डाव्या साईडला फक्त एकच वेळा आपण आय लिहू शकतो. 2 वेळा लिहिलं तर 2 2 चिन्ह निर्माण होतात, म्हणून आपण ते घेत नाही. आलं का लक्षात, असं का बरं केलंय, म्हणून एकच वेळा घ्यायचं असतं, म्हणून 2 2 3 3 वेळा डावीकडून लिहायचं नसतं. इकडेही फक्त 3च वेळा घ्यायचं, 4 वेळा घेतलं तर प्रॉब्लेम येतो, म्हणून फक्त किती वेळा घ्यायचं, 3 वेळा. म्हणजे उजवीकडे घेताना 3 वेळा आणि डावीकडे घेताना फक्त 1 वेळा. हे आपले नियम लक्षात आले. चला आता पुढचं कसं लिहायचं ते आणखी समजावून सांगतो. बघा आता 7 पर्यंत आलं, 8 पर्यंत काय करायचं आहे, 8 पर्यंत तुम्हाला माहितीच आहे. व्ही घ्यायचा 1 2 3, व्ही म्हणजे 5, 6 7 8 झाले 8, या 8 साठी चिन्ह. आता आपल्याला 9 साठी चिन्ह माहीत नाही कसं लिहायचं, ठीक आहे. आता 9 साठी कसं लिहायचं ते आपल्याला माहीत नाही, सोडून द्या. 10 साठी तर माहिती आहे, 10 साठी कसं लिहायचं, एक्स, 10ला आपण एक्स म्हणतो, बरोबर आहे. मग एक्सच्या अलीकडे आपण आय लिहू शकतो, लिहू शकतो. तर हे बघा हे एक्स घेतलं, एक्सच्या डावीकडे जर घेतला आपण आय तर तो मायनस करावा लागतो. मग 10 मधून 1 गेला किती झाले, 9, आलं हे 9चं चिन्ह. आता याच्या पुढं 11 लिहायचे, 11 सोपं, हे एक्स घ्यायचं त्याच्या पुढं आय लिहायचं, झालं 11. हे 12 लिहायचे, कसं करायचं, एक्स घ्यायचं त्याच्या पुढं 2 लिहायचे, म्हणजे एक्स म्हणजे 10 आणि 1 1चं 12. आता 13 लिहायचं, मग हे एक्सच्या पुढं परत हे 3. आता 13 पर्यंत लिहायला, 14 लिहायचं कसं, आता हे घेतले 14. बघा 14 आपल्याला माहित नाही, सोडून द्या. 15 तर माहिती आहे कसं लिहायचं, 15 बघा एक्स म्हणजे 10 आणि व्ही म्हणजे किती, व्ही म्हणजे किती, आपण एक्सच्या पुढे व्ही लिहू शकतो का, लिहू शकतो. तर हे झाले 15. मग आता 14 कसे लिहायचे, तर आपल्याला एक मात्र माहीत आहे की व्हीच्या अलीकडे आपण आय लिहिला तर तो व्ही मधून काय होईल, वजा होईल. म्हणून आपण हे एक्स 10 जशाला तसे ठेवून हे व्ही 5 ठेवून त्याच्या उजवीकडे, सॉरी त्याच्या डावीकडे आपण जर आय लिहिला तर तो 5 मधून हा 5 मधून हा मायनस झाला 4 आणि 10 आणि 4 किती झाले 14, म्हणून 14 असं लिहिलं जातं. आता 16, आता 16 सांगायची गरज आहे का तुम्हाला, नाही. 16 खूप सोपं, एक्स व्ही I, 10 5 15 आणि 1 16, हे झालं 16. 17 एक्स 1 2, सॉरी एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि हे 2, हे झाले 17. म्हणजे बघा 10 आणि 5 15, 16 आणि 17. सेम 18 कसं लिहायचं तर तसंच एक्स व्ही 1 2 3, हे झाले 18. आता त्याच्या पुढं 19 आपल्याला माहिती आहे का 19 कसं लिहायचं? नाही, सोडून द्यायचं. 20 मात्र आपल्याला माहिती आहे कसं लिहायचं. कसं लिहितो आपण 20? तर 2x, हे बघा 2x, x आणि एक्स किती? 2. आपण एक्स समोर एक्स किती वेळा लिहू शकतो? 3 वेळा, म्हणून आपण 2 वेळा लिहिलं. मग आता तुम्हाला जसं आपण इथं 14चा नियम लावला होता, एक आय इकडे घेतला, तसं इथं करता येईल का? हो, एक्स पेक्षा आय छोटा आहे, घेता येईल. मग बघा हे एक्स, हे आय आणि हे एक्स, ह्या एक्स मधून ह्या एक्स, एक्स म्हणजे 10, 10 मधून एक गेला किती? 9, 10 आणि 9 किती झाले? 19. 10 आणि 9 किती होतात? 19. म्हणून 19 हे असं लिहिलं जातं. 20 पर्यंत आपल्याला एक्सरसाइजचा पहिला प्रश्न आहे, 1 ते 20 पर्यंत रोमन संख्या लिहा. मग हे पहिल्या प्रश्नाचं उत्तरही आपलं झालं आणि पहिला प्रश्न असा सॉल्व आपण करू शकतो. अशा प्रकारे आपण आता पुढचे प्रश्न कसे सॉल्व करायचे हे बघू. पण याच्या पुढच्या संख्या कशा असतात आणि त्या कशा लिहितात तर तुम्हाला आता ते पुढं जमून जाईल. काय करायचं पुढं? याच्या पुढं घ्यायचं 21 लिहायचं. आता बघा 21 लिहायचं, चला इथं जागा नाही पण मी इथं लिहितो, हे 21 लिहायचं. कसं लिहायचं? हे 21, हे 20 जशा जशी घ्यायचे, 1 2 एक्स, जागा नसल्यामुळं ते तसं होतंय. तर त्याच्यासमोर आपण काय करणार? एक आय लावणार, म्हणजे हे झालं 21. 22ला कसं लिहिणार? आणखी एक आय लिहिणार, म्हणजे हे 22, म्हणजे एक्स म्हणजे 10, हे 10 20 आणि हे 2 22. आलं लक्षात? 23 कसं लिहिणार? हे 2 हे 3, आता 23, तर इथं 10 आणि 10 हे झाले 20, 1 2 3 23. आता 24 आपल्याला लिहिता येतात का? नाही, सोडून द्यायचं. पण 25 मात्र आपल्याला लिहिता येतात. बघा 25 कसे लिहितो आपण? आता हे 24 लिहायचे, हे सोडून द्या. 25 तर लिहिता येतात, ओके. 25 कसे लिहायचे? तर एक्स 10, एक्स 20 आणि व्ही 25. मग आता आपल्याला ही शेवटच्या संख्येचं कसं त्याच्या अलीकडे आय आपण लिहू शकतो आणि एक मायनस करू शकतो, म्हणून एक्स एक्स I आणि व्ही. बघा या व्हीच्या डाव्या साईडला आपण आय लिहिला, म्हणजे 5तून 1 गेले 4, म्हणजे 10 10 20 आणि 4 24, म्हणजे असं लिहायचं 24. आता इथून पुढे 26 कसं लिहायचं? याच्या पुढं आणखी एक आय लावला की 26, याच्या पुढं आणखी एक लावला की 27, त्याच्या पुढे एक लावला की 28, असं 3 पर्यंत आपण करू शकतो, बरोबर.
मग 29 आपल्याला लिहिता येणार नाही, पण आपल्याला 30 लिहिता येईल. एका पुढे एक, 3 एक्स, 1 2 3 वेळा तर आपण लिहू शकतो. 3 पेक्षा जास्त वेळा आपल्याला लिहिता येईल का? नाही. पण 30ला आपण असं लिहू शकतो. मग 29 लिहिणं काय अवघड आहे, तर याच्या अलीकडं आय टाकलं की झालं 29. म्हणजे 29 लिहायचं एक्स एक्स I आणि एक्स, हे झाला 29. अशा प्रकारे आपण या संख्या लिहू शकतो. मग तुम्ही म्हणाल सर हे आता हे तर पुढे जाऊन संपून जाईल. 31 लिहिलं, याच्या समोर जर तुम्ही एक आय लिहिला 31, आणखी एक लिहिला 32, आणखी एक लिहिला 33, पुढे चालून तर हे एक्स आपण 4 वेळा लिहू शकणार नाही. 40ला एक्स 4 वेळा लिहिता येणार नाही. मग 40ला लिहायचं काय हा प्रश्न पडतो. म्हणून आपल्याला विशिष्ट संख्या लिहिण्यासाठी आपल्याला 50 झाल्यानंतर काय लिहायचं, 100 झाल्यानंतर काय लिहायचं, 500 झाल्यानंतर काय लिहायचं, असे विशिष्ट रोमन संख्येमध्ये आकडे लिहिलेले आहेत. आता मी त्याची एक लिस्ट देईल, त्याच्या आधारावर तुम्ही रोमन संख्या कशा लिहायच्या हे तुम्ही पुढं तुमच्या म्हणजे मनाने लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला जिथं जिथं अडथळा येईल तिथं तिथं जसं मी सांगितलं तशा प्रकारे आपण हे कुठपर्यंतही लिहित घेऊन जाऊ शकतो. फक्त याच्यात एकच आहे की 50ला एक वेगळं लिहिलं जातं, 100ला वेगळं रोमन संख्याचिन्ह वापरलं जातं. आता कोणत्या संख्येसाठी कोणतं रोमन संख्याचिन्ह वापरायचं हे मी तुम्हाला लिहून देतो. बघा, तर मी तुम्हाला एक चार्ट प्रोव्हाइड करणार होतो. आपल्या पाचवीच्या विद्यार्थ्यासाठी फक्त खालची जी बॉटम लाईन दिसते तुम्हाला, आपल्याला तीच कामाची. बॉटम लाईन म्हणजे 1साठी आय, 5साठी व्ही, 10साठी एक्स, 50साठी एल, 100साठी सी, 500साठी डी आणि 1000साठी एम. अशा प्रकारे आपला पाचवीचा पहिला टॉपिक अगदी मुळापासून ते शेवटपर्यंत संपलेला आहे.